च्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाच्या तपासाला आता वेग लागला आहे आणि अखेर शेवटी आरोपी सुदर्शन घुलेने तोंड उघडलं असून याच्यामध्ये मुख्य आरोपी कोण आहे हे देखील त्यानं सांगितल्याची माहिती तपासात उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून ही खंडणी मागितल्याच्या संदर्भात देखील काही महत्त्वाचे पुरावे सीआयडीच्या हाती लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात सीआयडीने अधिकृत सांगितले नसले तरी सूत्रांनी मात्र दुजोरा दिला आहे. हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या सुदर्शन घुलेची 3 दिवसाची सीआयडी कोठडी ही अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. याच तपासातून खंडणी प्रकरणाचे सत्य समोर येणार आहे हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. कारण की आवादा कंपनीला 2 कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणात सीआयडीने सुदर्शन घुलेला ताब्यात घेतल्यानंतर 3 दिवस कसून चौकशी करण्यात आली. यात सुदर्शन घुले याच्या आवाजाचे नमुने घेण्यात आले असून ते तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले आहे, अशी माहिती देखील समोर येत आहे.